जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा विविध घोषणांच्या दंडानाटात कुरुंदवाड शहरात तिथीप्रमाणे गुरुवारी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी पारंपरिक पद्धतीनं श्री दत्त मंदिर चिलखी विभागाच्या मंडळातील तरुणांनी पन्हाळगड किल्ल्यावरून शिवज्योत आणली शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि शहरातून हलगी भव्य मोटार रॅली हाती भगवे झेंडेच्या साहाय्यानं शिवज्योत मिरवणूक काढून जय भवानी जय शिवाजी या गजरात शिवजयंती साजरी करण्यात आली शिवजयंतीच्या निमित्तानं शिवज्योत आणण्याबरोबरच विविध उपक्रमही राबवण्यात आले तिथीनुसार वैशाख शुद्ध द्वितीयेला अनेक मंडळ व संघटनांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते त्यानुसार गुरुवारी शहरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली सकाळपासूनच शहरासह परिसरात शिवजयंती उत्सव आणि विविध सामाजिक उपक्रमांबरोबर प्रतिमापूजन जन्मकाळ आकर्षक विद्युत रोषणाई पोवाडा शिवचरित्रावर व्याख्यानासह धार्मिक कार्यक्रम पार पडले शहरातील मंडळांनी सकाळपासूनच शिवचरित्रावर आधारित पोवाडे लावले होते तसेच भगवे झेंडे व पताका लावण्यात आल्या होत्या त्यामुळे शहरात शिवमय वातावरण तयार झालं होतं शहरातील युवक आझाद शिवहिंद श्री दत्त मंदिर चिलखी विभाग शिवाजी तरुण मंडळ उदय मंडळ विठ्ठल मंदिर सन्मित्रा मंडळ शेळकी गल्ली शिवतेज मंडळ स्वराज्य मंडळ हिंदवी मंडळ भैरववाडी मंडळ आदींसह विविध मंडळ आणि पारंपरिक पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना शहरातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं मराठी यसन्यूजसाठी कुरुंदवाडहून संधी पाडसोळ